नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आता पगार आणि पेन्शन होणार आरबीआय मार्फत वितरण. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहेत मित्रांनो, ते पुढील प्रमाणे आहेत. शासकीय नोकरांचा पगार आणि सेवानिवृत्ती वेतनधारकाचे पेन्शन होणार आरबीआय मार्फत वितरण, नवीन प्रणालीमुळे दिलासा. राज्य सरकारी कर्मचाऱ्याचे पगार आणि पेन्शनधारकाचे पेन्शन वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून आता नवीन एक प्रणाली सुरू करण्यात आली असून आता या प्रणालीनुसार पेन्शनधारक आणि अधिकारी व कर्मचारी यांचे पगार रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून केले जाणार आहे. अगोदरच्या प्रणालीमध्ये बदल करत सरकारने सरकारी नोकरांना देण्यात येणारा पगार व सेवानिवृत्तीधारकांचे पेन्शन यामध्ये सुसूत्रता यावी याकरता प्रणालीमध्ये बदल केला आहे. 1 एप्रिल पासून ई कुबेर प्रणाली लागू. याबाबत सविस्तर वृत्त असे आहे की राज्यातील सरकारी नोकराचे पगार आणि सेवानिवृत्ती धारकांचे पेन्शन मध्ये सुसूत्रता यावी याकरता शासनाच्या माध्यमातून प्रणालीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता पेन्शनधारकाचे पेन्शन आणि अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पगार हे रिझर्व्ह बँकेकडून केले जाणार आहे. या नवीन पद्धतीत आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कडे पैसा जमा करेल व त्यानंतर कर्मचाऱ्याच्या खात्यावर थेट रिझर्व्ह बँकेच्या माध्यमातून पैसे पाठवले जाणार आहेत. विशेष म्हणजे एप्रिल महिन्याचे पेन्शन या ई कुबेर प्रणाली च्या माध्यमातून वितरित करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर आली आहे. परंतु यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांनी बँकेचे खाते देताना IFSC code बदलले नसतील अशा निवृत्तीधारकांना मात्र फटका बसण्याची शक्यता आहे. ही प्रणाली 1 एप्रिल पासून संपूर्ण देशात लागू करण्यात आलेली असून त्यानुसार आता पेन्शन देण्यासाठी असलेले ESAS, EFAT, CMP, CMP fast plus इत्यादी पर्याय आता पूर्णपणे बंद करून पूर्ण क्षमतेनं ई कुबेर प्रणाली कार्यान्वित करण्याचे आदेश देखील राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिले आहेत. अगोदर साधारणपणे निवृत्तीधारकांचे पेन्शन स्टेट बँक ऑफ इंडिया मधून वितरित केले जात होती, परंतु आता नवीन बदलानुसार ई कुबेर प्रणालीच्या माध्यमातून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया वितरित केली जाणार आहे किंवा इंडिया जी आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे वितरित करणार आहे. परंतु आता यामध्ये SBI चे खातेधारक असणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना IFSC code द्यावा लागणार आहे आणि यामध्ये आता शासकीय कार्यालयाकडून आलेली कर्मचाऱ्यांची यादी कोषागाराकडून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडे पाठवण्यात येणार असून त्यानंतर बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या खात्यावर पगार टाकण्यात येणार आहे. या नवीन प्रणालीच्या अंमलबजावणीत येत असलेल्या अडचणी: निवृत्ती वेतनधारक व कुटुंब निवृत्ती वेतनधारकाची जेव्हा निवृत्ती वेतन सुरू केले त्यावेळी जिल्ह्यातील बँकेचे खाते उघडले आहेत, परंतु या बँकेच्या खात्याचे कोषागार कार्यालयास माहिती न देता परस्पर जिल्हा बाहेर व जिल्ह्यातील इतर बँकेमध्ये ते वर्ग करून घेतलेले दिसत आहे किंवा देण्यात येत आहे. त्यामुळे दुसऱ्या बँकेचे खाते वर्ग केल्यामुळे बँक IFSC code मध्ये बदल दर्शवल्याने किंवा बदल झाल्याने ई कुबेर प्रणाली अंमलबजावणी करताना दिसून येत आहे. त्यामुळे निवृत्ती वेतन घेण्यासाठी ज्या ठिकाणी खाते आहे त्या बँक शाखेच्या IFSC चा कोड कोषागार कार्यालयाकडे देणे आवश्यक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.